चिटक्या खेळ.
हा ना स्वप्न शॉट.
हे तर राज्य अजिबात फेडायचं नाही बरं का.
याचा असं तिंगितो ना आता रडला पाहिजे.
तुला का नेणार होते? शिवलाय शिवलाय.
का चिवलाय फळ इकडे.
निघ निघ.
निघ चल निघ. चिडूक चिडूक चिडूक
चिडक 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 चिडक.
चिडूक.
हा शिवलाय.
ती खेळत नाही, ती लिंबू आहे. चल त्याचं नाही घालायची, बारीक आहे, त्याला काय कळत नाही.
त्याच्यावर नाही
काय तसं काय नाही.
नाही जमत. चल
मला येत नाही खेळता.
धर त्याला मग. चिडकच आहे. पाहिलं माणूस आला खेळायला त्याला. हा नाही
हान टम्या टम्या हान.
एक नंबर.
चिडूक चिडूक हान.
तुझ्या पोचात किडका.
अ हाना ना.
लिंबू टिंबू, ए लिंबू टिंबू.
तुम्हाला काय खेळणार
मला नाही येत खेळता.
लिंबू टिंबू काय खेळता ना बस खाली.
कळा
अरे मला नाही येत खेळता.
थांब पोच घालणे.
ओय कसं हाणतो तू?
एक नंबर.
एक नंबर सुपला शॉट.
इतकं नाही हाणायचं, इतकं
ए चिडक्या बारक्या पोराला धरलं काय
हा
कसलं हाणताय ती?
मोठा लंगडे ना जरा. हाना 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 हाना. अंगा असं
ते बघ कसं आहे.
कस काय?
ए चिडक्या खेळ.
ए,
ए सरक सरक सरक.
तू कसं काय म्हणला?
ए यार.
ए राज्य दे ना,
ए ए ए
राज्य दे ना तू. ए भांडण काय आता ए चिडक्या हो.
ए सोड.
भांडणं नका करू, ए, चिडके.
ए ए
कस काय म्हणजे
सोन्या सोन्या चिडकाय लई.
सोन्या चिडकायलंय. सोन्या
सरळ सरळ राज्य द्यायचं ना.
तुला खेळायचं नाही का नीट? सोन्या सोन्या सोड. तुला खेळायचं का नाही नीट सोन्या?
ए तुम्हाला खेळायचं नाही हो बरं घरी.
असला असतो होय.
ए हो घरी.
सोने चिड
ए ए बाल शेतकरी.
यांना परत घेत नका जाऊ बरं का, दोघांना घेत जाऊ नका.
लय चिडकी घालते.
कस काय म्हणजे?
सोन्याचं द्या घेऊ.
अरे सोड ना. ए, अरे
ए ए झेंडू. ए बास करा ना आता, बास करा ना.
ए, लागा नाही त्याला. ए ए अरे तू चक्कर आहे का रे?
ए ए घुसला ना त्याच्या दसकात.
ए यार सोन्या.
चप्पल चप्पल फेकून दिली.
तुम्ही निघा बरं दोघं घरी.
ए, तुम्ही जा घरी. ए,
अरे येडे झाले का हे? ए ए
दोघांचे मूर्खाच आहे ती.
अरे लागा ना त्याला, सोड.
ए,
ए अरे चौक त्या डोक्याला लागलाय.
ए डोक्याला काय लागलं त्याच्या?
अरे डोक्याला लागलाय, त्याच्या रक्त येते.
काय वाटत जातंय मा? हा
सोन्या काय डोकं बघू दे.
हो
अहो
मा काय वाटत होतो तू?
दोघं आगाव येतोय.
अरे तू चक्कर आहे का रे?
मग ती माय वाटत अगोदर,
ऐ
सरक लांब थांब.
तू मोठा आहे ना, तुला अक्कल पाहिजे ना.
मग ती बारीक आहे, मग त्याला अक्कल ठेवा ना. काल मोठ्या नाद लागावा काठी द्या ना अजून नको फोडीन डोकं.
ऐ गप्प आहे, ऐ गप्प आहे, गप्प आहे.
मग
अरे लागला ना त्याला आता, बस ना, रक्त निघलं ना परत. ए सोन्या,
त्याची तरी अजून जिरली नाही का मग?
ए ए, गप्प आहे.
बास तर कर ना आता.
ए ए अरे अरे लागलं ना त्याला. ए
त्यांनी काला मग येऊ माय वाटत जातोय.
तुम्ही खेळाचा सगळा सत्यानाश केला वर का.
सरक बाजूला, त्याला लय लागलंय. सगळं रक्त
काय सध्या नाश केला म्हणजे?
ए हो घरी,
जा घरी. तुला नाही सांगितलं.
हा सांगशाल मी नाही येतो बापाला होते तो टोपीवाला बाप काय खातो काय ते?
अरे गप्प बाबा, अरे बाबा, अरे थांब तू,
घरी जा, घरी जा.
ए,
त्याचा बाप काय एवढं जागीरदारी काय?
थांब त्याला म्हणून.
काय जा घरी जा, पळ.
याला परत घेत नका जाऊन. तू तुला तरी काय अक्कल आहे का रे?
पण त्याला अक्कल पाहिजे ना, काल मोठ्या नाद लागावा.
पण आता त्याचा बाप आला काय म्हणीन?
काय त्याचा बाप काय करतो?
ओ मुन्या दगड लागला असता ना.
काय काय रे
ओ
हा
चोक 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 चोक.
ए आत्रे आत्रे आत्रे.
ए
काय रे काय तुझा बाप काय खात नाही? थांब येतो बापाला घेऊन. आहे काय रे?
चल
कोणी मारलं तुला?
सगळे
चाल,
कुठे आहे ती?
दोघं दोघं देव.
ते वय अरे का असलं नरपोळ पोरग हाणतोय वय तुला, दोन टाकायचे ना त्याला तू.
हा
काय कामाचं एवढं वजन तुझं?
हे सगळे त्यांना सांगा, मला आणायला लागले परत.
ए इकडे
ए बंद करा तुमचा खेळ. याला कोणी मारलं काय रे?
काय नाही, काय नाही.
अरे
काय रे मग तो वाटत होतो माझी बघा शर्ट फाडलंय मग.
तू त्याचं डोकं फोडलं आणि त्यांचं पो
डोकं फोडलं म्हणजे डोकं काय ती काय इतकं फोडलं का? मा वाटत जातोय
मग
इकडे तू इकडे, तुला कळत?
तो. हे बघा शर्ट फाडलंय ते मग म्हणजे
अरे शर्ट फाडलं म्हणून काय डोक्यात आणतो का? उद्या उद्या लागलं बिगलं लागलं त्याला
म्हणजे मला पाडलं तिने, मला पाडलं तिने.
ओ त्याची काय चुकी नाही.
अक्कल आहे का? होय हा काय
मग तिथे दादागिरी करतात का आमच्या?
अरे पण तू
दादा
हा
त्याचं डोकं लहान किती फोडलं?
उलट बोलतो उलट.
आम्हाला हाणतात इकडे म्हणजे.
इकडे तू इकडे, त्या मामालाच बोलून घेतो, फोन करून बोल.
मा मामाला बोलते मा घरी सांगायचे मम्मी येईन मला उद्या न्यायला.
मामाकडे असले कुठे नाही करायला येतो का तू? होय
नाही ना
अरे पण तुझ्यापेक्षा लहान आहे ना तो, तू मोठा तू
हा
मग तो लहान आहे, मग काला मोठ्याच घास घेतोय.
का
अंगात किडे आहेत त्याच्या.
काय अंगात तुम्ही मोठे एवढं मिटवता नाही आलं तुम्हाला भांडण?
नाही नाही तू ले येड्यावानी करायला लागले मामाच्या गावाला असलं उद्योग करायला येतो का?
मग तो काल मा वाटत जातोय.
कायला वाट मग वाटे गेलो का हणणार काय तू मग?
त्या अजून किती बोलतोय
मग शर्ट फाडलं मग काही केलंय.
एक मिनिट थांब. हॅलो हा इकडे ये तू, पोरं खेळते तिकडे. ते बघतोय बाचन काय कुठं नाही गेलाय. असलं काय पोरं अंतर तुम्ही इथं बावडवाडीची यायला डोकीन बिकी फाडते ते तुम्हाला कळतं काय? ये इकडे येऊ दे तुझा मामा, तुझ्या मामाला मी सांगतो.
येऊ ना मी सांगतो मग मला हाणतो तो हात परोग लाल केलाय मग. ओ खोक बघा लाल केलाय. मा मामाला सांगा आल्या.
तुझे थोबड लाल करायला पाहिजे. इकडे इकडे हा तुला बघ रे माझं सोनं नाही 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 नाही
हो बरं म्हणजे किती लागलंय तुमचा सोन्या काय मी कोणा सोन्या नाही काय मग
त्याला आता किती टाके पडतील, त्याला किती टाके पडतील आता?
नाही नाही एवढं लागलंय त्याला. आणि तू
एवढं का टाके पडत का?
तुमचं ते तुमचं अ तुम्ही मोकार आहे ना गोष्टीचं हे करताय.
अरे पण
खेळायला आलेत ना पोरं तुम्ही, या गाव पोरग आहे तुम्ही, त्याला आधीच लावतानाच नीट लावित जा ना जरा.
अहो दादा त्याचं रक्त पान किती पूर्ण अख्खं शर्ट भरला त्याचा.
बघा.
येऊ दे मामाला, बघतो मी तुझ्या.
येऊ ना मी सांगू नको मग हात पर मुडीला असता पर लय दुखायला लागला, लय दुखायला लागला आता.
मोडलंय का? मोडलंय का अजून? अरे मोडलंय
हो काय काय झालं काय?
हे बा डोकं फोडलं तुमच्या भाचेने.
बघा काय केलंय राव हे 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 हात
ह्या बा.
ए थांब थांब थांब, रडू नका, त्याला दवाखान्यात घेऊन जा.
हे बघा हे.
तुम्ही ह्यासाठी आता का खेळायला?
मग ते मोगी आले मला हानते तो, त्यांनी शर्ट फाडलं यांनी अदुगर. यांना विचारा कोण चिडय चिडकय.
यार काय
हे म्हणते चिडक चिडक.
दोघं चिडके दोघांना घेऊन जा.
तुम्ही खेळात कशाला तर भांडणं करायचे म्हणल्यावर?
अरे पण खेळा खेळात एवढी मारामारी कुठं करतात का? तुम्ही सगळेच मोठे आहेत ना राव, काय फायदा तुमचा?
अरे काय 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 म्हणतोय त्याला बघाय.
ते माझ्या अंगावर आलं धावून.
किडूक म्हणतोय, किडूक आहे का? एवढा मोठा किडा आहे आणि त्याला किडूक म्हणतोय.
मग ते होतं माझ्या अंगावर धावून.
किडा नाही तो, किडे येत अंगात असं म्हणलं असं.
हा
अहो आता पोरं सोरं आहे लहान, आता चिडावतात एकमेकाला, काय तुम्ही पण एवढं मनावर घ्यायचं?
अहो चिडवतं तेवढं ठीक आहे, पण त्याचं डोकं फोडलं ना.
अहो जाऊ द्या, होत असतात खेळात गोष्टी, एवढं तेवढं काय त्याला परत असं नको करीत जाऊ काय जरा.
हो एवढं
नोकर तर मग त्याला सांगायचं मोठ्याच घास नको घेत जाऊ.
त्या बा अजून वरतोड करून बोलतो तो.
ए बाबा गप ना जरा तू आता.
बरं एक काम कर, तुला परत याच्यावर खेळायला यायची का नाही एवढं लास्ट सांग. यायची का खेळा यायची का नाही याच्या बरं?
याला काय सांगा यो? हा काही म्हणतोय, काही म्हणतोय यो, काही म्हणतोय यो मला.
हा खेळा येणार आहे का नाही आमच्यात परत?
येणार पण काही म्हणतोय यो कसा?
ए बाबा ए ए ऐका, जाऊ द्या, झालं ते.
नोक हे वरून
हाय ते मिटवा आणि चला
मग एवढं द्यायचं
वरून येऊन
ते दवाखान्यात घेऊन चला त्याला.
सोडून द्यायचं असतं.
हे येऊन मग हात धर लोक पारले दुखा लागला हात आता मग.
आ
यांचं खेळावर आता अहो पोराला दवाखान्यात नाही तुमच्या, तुम्ही इकडे मिटवायला कुठे येत बसले?
हात दुखा
दवाखान्यात घेऊन जायचं, तिथं आले मिटवायला.
नाही नाही दवाखान्यातच न्यायचं होतं, पण तुम्हाला आधी पराक्रम दाखवा म्हणलं तुमच्या पोराचा.
हा
लहान पोरं भांडत नाही का? आता तुम्ही लहान असाल, तुम्ही जसे भांडलेच नाही का?
चला हे लागलं आम्हाला सांगाय शानपण.
चल चला, जा जा. दोघांची.
काय नादी लागायचं आई बापा येडे.
समजून ठेवा त्याला थोडं.
ए, खेळा का चला करा.